नमस्कार, मैं सुनील निकम Coding Katta में आपका स्वागत करता हूं। मैं क्या मदद कर सकता हूं?
Coding Katta क्या है, आप बताएंगे?
Coding Katta Sunil Nikam द्वारा स्थापित एक मराठी यूट्यूब चैनल है. यह चैनल आर्टिफिशियल इंटेलिजेंस और टेक्नोलॉजी को आसान बनाने के लिए समर्पित है, खासकर मराठी भाषा में. क्या आप Coding Katta के बारे में और कुछ जानना चाहेंगे?
Coding Katta में किस टाइप की वीडियोस होती है?
Coding Katta में आपको ए I tools के दैनिक उपयोग, ChatGPT, Google A I Studio, Canva A I, ElevenLabs पर step by step guide, voice assistant, content creation, video editing और ए आई का उपयोग करके ऑटोमेशन, करियर डेवलपमेंट और डिजिटल स्किल्स जैसे विषयों पर वीडियो मिलेंगे. क्या आप किसी विशेष विषय के बारे में जानना चाहेंगे?
Coding Katta channel कौन सी लैंग्वेज में बनाया गया है?
Coding Katta channel Marathi भाषा में बनाया गया है. क्या आपके कोई और प्रश्न है?
नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या ए आय सिरीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता जो तुम्ही व्हॉइस असिस्टंट बघितला, असा व्हॉइस असिस्टंट जर आपल्या बिझनेससाठी आपल्याला वापरायचा असेल तर तो आपल्याला तयार करता येऊ शकतो का? हो, अगदी सहज कोणीही तयार करू शकतो. ElevenLabs नावाची एक वेबसाईट आहे आणि त्यांचं जे टूल आहे ए I tool, ते खरोखरच खूप पॉवरफुल आहे. आणि हा जो व्हॉइस असिस्टंट तुम्ही बघितला आता, तो ElevenLabsवर तयार केला गेलेला एक व्हॉइस असिस्टंट आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा व्हॉइस असिस्टंट तयार करायला शिकणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा हा व्हॉइस असिस्टंट आपण का बनवायचा, त्याची पहिली गोष्ट तुम्हाला समजून घ्यायची आहे. बघा, आता बरेचसे लोक आपल्या बिझनेसशी रिलेटेड काही प्रश्न आपल्याला विचारत असतात. कोणी आपल्याला व्हॉट्सअप करतं, कोणी पर्सनली फोन करतं आणि आपले आपल्याकडून काही माहिती काढून घेत असतात. जर तुमचा स्वतःचा व्यवसाय तुम्ही तयार केला आणि त्याची समजा तुमची एक स्वतःची वेबसाईट आहे आणि तुम्ही असा एक व्हॉइस असिस्टंट तयार करून तुमच्या वेबसाईटवर ठेवून दिला तर काय होईल, लोक तुमच्या वेबसाईटवर जातील आणि तुमचा जो व्हॉइस असिस्टंट आहे तो त्यांना हवी असलेली सगळी माहिती पुरवू शकतो. म्हणजे तुमच्या बिहाफ तो त्या ठिकाणी काम करू शकतो. तुमचं बरंचसं काम कमी होईल. दुसरी गोष्ट, आता ज्यांच्याकडे वेबसाईट नाहीये मग काय करायचं? आमची वेबसाईट नाही आणि आमचा छोटा व्यवसाय आहे, मग आम्हाला असा व्हॉइस असिस्टंट वापरता येईल का? तर हो, नक्की वापरता येईल. आज आपण आजच्याच व्हिडिओमध्ये अजून एक गोष्ट बघणार आहोत की आपल्याला गुगलचा जो ब्लॉगर आहे, फ्री ऑफ कॉस्ट आपण ब्लॉग तयार करू, म्हणजे तुमची ती पर्सनल वेबसाईटच तयार होईल थोडक्यात, आणि त्या ब्लॉगवर हा व्हॉइस असिस्टंट आपण जोडू. म्हणजे एकात दोन कामं आपले फ्री होणार आहेत. बघा, व्हॉइस असिस्टंट आपण फ्रीली तयार करू, ब्लॉग आपण फ्री ऑफ कॉस्ट बनवू, त्याच्यावर आपला हा व्हॉइस असिस्टंट त्या ब्लॉगवर ठेवू आणि तो ब्लॉग जो आहे तो लोकांना आपण देऊ.
तर लोक आपल्या ब्लॉगवर येतील, व्हॉइस असिस्टंट बरोबर ते बोलतील आणि आपल्या बिझनेस बद्दलची माहिती त्यांना आपल्या बिहाफ मिळेल. चोवीस तास, ट्वेंटी फोर आवर हा व्हॉइस असिस्टंट आपल्यासाठी काम करेल. मजेशीर आहे आणि सगळ्यांनाच आवडेल नक्कीच. तर आता हा व्हॉइस असिस्टंट कसा तयार करायचा स्टेप बाय स्टेप आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येक स्टेप नीट समजून घ्या आणि जर खरोखर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण जाऊयात आता प्रत्यक्ष इलेव्हन लॅब्सवर हा व्हॉइस असिस्टंट कसा तयार करायचा ते बघूयात. ओके, आता आपल्याला आपला स्वतःचा व्हॉइस असिस्टंट तयार करायचा असेल, व्हॉइस एजंट ज्याला म्हणतो आपण, तो जर बनवायचा असेल तर तुम्हाला इलेव्हन लॅब नावाची जी वेबसाईट आहे त्याच्यावर तो तयार करता येऊ शकतो. चला आता आपण इलेव्हन लॅबला जाऊ. इलेव्हन लॅब्स तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्हाला ही पहिलीच लिंक मिळते आणि या पहिल्या लिंकवर गेल्यावर इथे तुम्हाला तुमच्या अकाउंट थ्रू लॉग इन करावं लागतं. ठीक आहे, मग आता मी माझ्या अकाउंट थ्रू लॉग इन करून मग तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो कशा पद्धतीने करायचं. आता तुम्ही इथे लॉग इनवर क्लिक केल्यानंतर याच्यात तुम्हाला ऑप्शन्स दिसतील. ठीक आहे, आता मी ऑलरेडी लॉग इन आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. तुम्हाला तुमच्या Google account through log in करावं लागेल पहिले आणि मग तुम्ही इथे येणार. हे त्याचं होम पेज आहे. याच्यामध्ये खूप सारे फीचर्स आहेत, त्यापैकी आपल्याला कन्व्हर्सेशनल ए आय या फीचरच्या मदतीने आपला एजंट जो आहे तो तयार करायचा आहे. ठीक आहे, कन्व्हर्सेशनल ए आय बनवण्यासाठी आपण या ठिकाणी या एजंट म्हणजे या बटनला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा स्क्रीन दिसतोय. आता इथे मी ऑलरेडी एक एजंट बनवलेला आहे, त्याचं इथे तुम्हाला एक ॲड झालेला दिसतोय बघा, सेल्स एजंट मी बनवलेला आहे. आणि आता आपल्याला एक नवीन एजंट कंप्लीट बनवायचा आहे, तर इथे न्यू एजंट बटनवर तुम्ही क्लिक करणार. ठीक आहे, न्यू एजंटला क्लिक केल्यानंतर आता तो एजंटचं नाव विचारतो की तुम्ही एजंट जो बनवणार त्याचं काय नाव असेल. ठीक आहे, आता मी माझ्या Coding Katta चॅनलसाठी एजंट बनवतो, मी त्याला Coding Katta एजंट असं नाव देतो, Coding Katta एजंट. ठीक आहे, हा Coding Katta चॅनलसाठीचा एजंट आहे आणि हा सेल्स टाईपचा एजंट आपण घेऊ. एक याच्यातून एक ऑप्शन घ्यावा लागतो, तुम्ही सपोर्ट एजंट घेऊ शकता, कुठलाही घ्या. आपण समजा हा घेतला तर हा डिफॉल्ट त्याचा हॅपर त्या ठिकाणी मिळतो, म्हणजे हा जो व्हॉइस आहे तो त्याच्यातून डिफॉल्ट मिळतो, तो बदलता येतो आपल्याला. ठीक आहे, आता मी तात्पुरता इथे सेल्स एजंट या ठिकाणी घेतला आणि क्रिएट एजंट बटनला क्लिक करा आणि मग इथून तुमचा एजंट तयार करण्याची जी प्रोसेस आहे ती सुरू होते. खूपच सोपं आहे, काही अवघड नाही आहे. स्टेप बाय स्टेप आपण या ठिकाणी आता समजून घेतोय. सगळ्यात पहिल्यांदा एजंटची जी लँग्वेज आहे ती इथून सिलेक्ट करायची. आता आपला जो एजंट आहे तो हिंदीमध्ये बोलेल, इथे मराठी लँग्वेज नाही आहे. हे बघा, आपण सगळ्या लँग्वेज जर स्कॅन केल्या तर याच्यामध्ये मराठी ऑप्शन नाही आहे, नाही तर आपण मराठी बनवला असता. आता इथे आपल्या जवळची लँग्वेज म्हणजे आपण हिंदी घेऊयात, तर आपला एजंट हिंदीमध्ये बोलेल.
त्याच्यानंतर ॲडिशनल लँग्वेज, समजा आपल्याला त्याच्याबरोबर इंग्लिशमध्येही बोलायचं असेल तर आपण ॲडिशनल लँग्वेज या ठिकाणी इंग्लिश घेऊयात, म्हणजे दोन लँग्वेजेस त्याच्या या ठिकाणी काम करतील. तुम्ही ॲडिशनल लँग्वेज किती घेऊ शकतात, तुम्हाला ज्या पाहिजे तेवढ्या. आपण एक हिंदी आणि इंग्लिश अशा दोन लँग्वेज ठेव ठेवल्या, म्हणजे एजंटची मूळ लँग्वेज हिंदी असेल तो आपल्याशी हिंदी बोलेल आणि त्याच्याशी आपण इंग्लिशमध्ये सुद्धा बोलू शकतो. ठीक आहे. याच्यानंतर मग आपण या ठिकाणी इथे एक ऑप्शन आहे बघा, we recommend enabling language detection for optimal conversational experience. म्हणजे त्याने लँग्वेज स्वतः डिटेक्ट करून घ्यायला पाहिजे आपण कोणत्या भाषेत बोलतोय. मग याला काय करा, ऑन करून ठेवा या बटनला. ओके. त्याच्यानंतर इथे फर्स्ट मेसेज म्हणजे जेव्हा एजंट सुरू होईल तेव्हा त्याने काय बोललं पाहिजे ते या ठिकाणी आपण टाईप करून ठेवूयात. ठीक आहे. आता मी त्याला इथे एक मेसेज देतो, सुरुवात केल्यानंतर तो काय बोलेल. आता तो मेसेज मी एक ना हिंदीमध्ये टाईप करतो. ओके, बघा आता इथे फर्स्ट मेसेज जो आहे तो आपण हिंदीमध्ये या ठिकाणी टाईप करून ठेवूया. आता मी माझ्याकडे एक हिंदी मेसेज आहे. नमस्कार, मैं सुनील निकम Coding Katta में आपका स्वागत करता हूँ, मैं क्या मदद कर सकता हूँ. ठीक आहे, या ठिकाणी आपण मैं क्या मदद कर सकता हूँ असा तो आपल्याला विचारेल. ओके, हा सुरुवातीचा मेसेज असेल जसं सुरू केल्याबरोबर. याच्यानंतर आता हा सिस्टीम प्रॉम्प्ट जो आहे तो सेम ठेवायचा, त्याच्यात काही बदल करायचा नाही आपल्याला. म्हणजे याच्यात काय काय असतं बघा, सिस्टीम प्रॉम्प्टमध्ये त्याने त्याचा रोल काय असेल, त्याची पर्सनॅलिटी कशी असेल, या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या असतात. पर्सनॅलिटी कशी असेल, त्याच्यानंतर त्याचा रोल, त्याचं एन्व्हायरमेंट कसं आहे, त्याचा टोन कसा असला पाहिजे. आता ही जी गोष्ट आहे ही डिफॉल्ट आहे, ती आपल्याला रेडी मिळते, आपल्याला काही घ्यायची गरज नाही आहे, म्हणजे ती बदलायची गरज नाही. ओके, त्याच्यानंतर पुढे हे लार्ज लँग्वेज मॉडेल कुठलं यूज करायचं, इथे खूप सारे लँग्वेज मॉडेल आहेत. आता एल एल एमचा सध्या चार्ज तो पे करतोय इलेव्हन लॅब, पण भविष्यात मात्र वरती तुम्हाला मेसेज दिसत असेल बघा, हा L L M cost charge coming twenty first June. ठीक आहे, म्हणजे एकवीस जूनपासून तुम्ही पेड एल एल एम जर इथून घेतला, फ्रीवाला असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पेड एल एल एम घेतला तर मग त्याचा चार्ज जो आहे तो आपल्याला पे करावा लागेल. सध्या आता हे फ्री मॉडेल्स आहेत सगळे, ह्याच्यातून तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, आता आपण जो आहे डिफॉल्ट जेमिनी फ्लॅश हा आपण ठेवूयात, बदलायची गरज नाही. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण नेक्स्ट ऑप्शन जो आहे तो हा घेऊ, डिटर्मिनिस्टिक, म्हणजे टेम्परेचरमध्ये काय सिलेक्ट करायचं, डिटर्मिनिस्टिक. आणि त्याच्यानंतर एजंटला आपल्याला आता कोडिंग कट्टाबद्दल त्याला काहीच माहिती नाही आहे, बरोबर आहे. मग कोडिंग कट्टाबद्दलची माहिती त्याला आपल्याला प्रोव्हाइड करावी लागेल बाहेरून. तर मी काय केलं, एक पी डी एफ फाईल बनवलेली आहे आणि त्या पी डी एफ फाईलमध्ये कोडिंग कट्टाबद्दलची माहिती मी टाईप करून ठेवलेली आहे आणि ती फाईल मी इथे आता त्याला प्रोव्हाइड करतो. ॲड डॉक्युमेंटला जा आणि इथे मी ही पी डी एफ फाईल माझ्याकडे ऑलरेडी आहे ती मी त्याला प्रोव्हाइड केली. ठीक आहे, हे बघा आता ही कोडिंग कट्टाची एक पी डी एफ फाईल आहे, तुम्ही ती अपलोड करून त्याला देऊन टाका या ठिकाणी. म्हणजे तुम्ही ॲड डॉक्युमेंटला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे डॉक्युमेंट ॲड करू शकता. बघा आता मी ही फाईल या ठिकाणी ॲड करून त्याला देऊन दिली. ओके, याच्यात कोडिंग कट्टाबद्दलची सगळी माहिती पी डी एफ फाईलमध्ये आहे.
त्याच्यानंतर मग पुढे बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण इथे हे डिफॉल्ट राहू द्यायच्या. ठीक आहे. याच्यानंतर अजून महत्त्वाचं काय आहे, आता व्हॉइस कुठला पाहिजे आपल्याला, तो जो एजंट बोलेल. आता हा सेकंड टॅब बघा या ठिकाणी व्हॉइस नावाचा हा टॅब आहे. आता याच्यामध्ये डिफॉल्ट व्हॉइस हा दिलेला आहे या ठिकाणी. हे बघा, आता इथे खूप सारे व्हॉइस आहेत, त्याच्यातला आपल्याला हिंदी व्हॉइस जो आहे हा आलोक म्हणून हा हिंदी व्हॉइस मी या ठिकाणी सिलेक्ट करतो. ठीक आहे, व्हॉइस आपण सिलेक्ट करून घ्यायचा, बाकीच्या गोष्टी डिफॉल्ट ठेवायच्या, त्या बदलायची गरज नाही. याच्यानंतर मग पुढचे जे ऑप्शन आहेत, मग अनालिसिस, सिक्युरिटी, ॲडव्हान्स, हे काही आपल्याला द्यायची गरज नाही. आता अजून महत्त्वाचं काय, आपला हा जो एजंट आहे हा नंतर आपण आपल्या एखाद्या वेबसाईटवर इंटिग्रेट करू शकतो. हा एजंट लोकांबरोबर बोलेल, पण तो ठेवायचा कुठे, तर हा एजंट जो आहे तो तुमच्या वेबसाईटवर तुम्ही ठेवू शकतात किंवा इथून त्याची लिंक कॉपी करून तुम्ही शेअर करू शकतात. म्हणजे समजा तुम्ही ती लिंक जर व्हॉट्सअपवर कोणाला दिली तर तो व्हॉट्सअपवरून त्याच्याशी बोलू शकतो किंवा कुठूनही ब्राउझरमध्ये तो ती लिंक टाईप करून त्याच्याशी बोलू शकतो. म्हणजे तुम्ही एकतर लिंक कॉपी करा किंवा तुमची वेबसाईट असेल तर मग काय करायचं बघा, वेबसाईट असेल तर इथे विगेट्समध्ये जा आणि याच्यामध्ये हा जो टॅग आहे बघा या ठिकाणी विगेट एम्बेड कोड म्हणतात याला, हा एम्बेड कोड इथून कॉपी करून ठेवा. ठीक आहे, आता पहिल्यांदा मी सेव्ह करून घेतो याला आणि मग त्याचा एम्बेड कोड जो आहे तो कॉपी करतो. मी आता पहिले याला सेव्ह करतो. हे सेव्ह बटन प्रेस केलं म्हणजे जे काही चेंजेस मी केले ते सेव्ह झाले आणि मग हा एम्बेड कोड इथून मी कॉपी करून ठेवला. आता हा मी नंतर तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये ठेवून दाखवतो, म्हणजे वेबसाईटवर तो कसा काम करतो हे तुम्हाला दिसेल. चला आता आपला एजंट जो तयार झालेला आहे बघा, काही क्लिक्समध्ये तो तयार झाला आहे, त्याला आपण टेस्ट करूयात. टेस्ट ए I agent बटनवर क्लिक करा आणि तुमचा एजंट या ठिकाणी आता काम करेल. इथे बघा दोन लँग्वेज आहेत आपल्याकडे, हिंदी आणि इंग्लिश. डिफॉल्ट लँग्वेज आपली हिंदी आहे. तुम्ही सुरुवातीला त्याच्याशी कोणत्या भाषेत बोलणार आहात ती तुम्ही निवडा. आता मी हिंदीच ठेवतो आणि मग मी त्याच्याशी कॉल करतो. आता हा एजंट जो आहे त्याला माईक आपल्याला अलाव करून द्यायचा आहे. या ठिकाणी अलाव this टाइमला क्लिक करा. आणि
नमस्कार, मैं सुनील निकम Coding Katta में आपका स्वागत करता हूं। मैं क्या मदद कर सकता हूं?
Coding Katta क्या है आप बताएंगे?
Coding Katta एक मराठी यूट्यूब चैनल है जो सुनील निकम द्वारा स्थापित और प्रबंधित है। यह चैनल आर्टिफिशियल इंटेलिजेंस और टेक्नोलॉजी को आसान और सुलभ बनाने के लिए समर्पित है, वह भी मराठी भाषा में। क्या आप जानना चाहेंगे कि Coding Katta पर किस तरह के वीडियो उपलब्ध हैं?
जी बताइए।
Coding Katta पर आपको दैनिक उपयोग के लिए ए आई उपकरण, ChatGPT, Google A I Studio, Canva A I, ElevenLabs जैसे उपकरणों के लिए चरण दर चरण guide, voice assistant, content creation, video editing और ए आई का उपयोग करके ऑटोमेशन, करियर डेवलपमेंट और डिजिटल कौशल जैसे विषयों पर वीडियो मिलेंगे। क्या आप किसी विशेष विषय के बारे में जानना चाहेंगे?
जी, गूगल ए आई स्टूडियो क्या है?
Google A I Studio Google द्वारा बनाया गया एक टूल है जो आपको आर्टिफिशियल इंटेलिजेंस के साथ प्रयोग करने और नए विचार बनाने में मदद करता है। यह आपको अलग अलग मॉडल्स के साथ काम करने और यह देखने की अनुमति देता है कि वे आपके प्रोजेक्ट्स के लिए कैसे काम कर सकते हैं। क्या आप जानना चाहेंगे कि गूगल ए आई स्टूडियो का उपयोग कैसे करें? ठीक है, अगर आपके कोई और प्रश्न।
ओके, बघा आता आपण त्याला टेस्ट केलं, टेस्ट ए I agent, आणि आपल्याला असं दिसतंय की तो ए I agent fine आहे, व्यवस्थितपणे काम करतोय. ठीक आहे, आता हा ए I agent जो आहे तो आपल्याला आपल्या पेजवर किंवा आपल्या वेबसाईटवर एम्बेड करायचा आहे. आता मी आपल्याला इथे ब्लॉग बनवू आपण आणि त्या ब्लॉगवर आपल्याला हा एजंट प्लेस करून टेस्ट करून बघायचा आहे. आता आपल्याला ब्लॉग बनवण्यासाठी या ठिकाणी मी गुगलच्या साईटवर जातो. हे बघा गुगल, तुम्हाला माहिती आहे की गुगल ब्लॉगर नावाची साईट आहे आणि गुगल आपल्याला फ्री ब्लॉग बनवायला मदत करतो. मग आता तो ब्लॉग कसा बनवतात बघा, मी सिंपल ब्लॉगवर एक पेज तुम्हाला तयार म्हणजे एक पोस्ट तुम्हाला बनवून दाखवतो आणि आपला जो एजंट आहे तो त्या पोस्टमध्ये मी तुम्हाला इंटिग्रेट करून दाखवतो. बघा आता या ठिकाणी आपण गुगलचे ॲप्स असतात, इथे स्क्रोल करून तुम्ही खाली या, इथे तुम्हाला ब्लॉगर दिसेल. हे सेम मोबाईल फोनवर देखील चालतं, त्याचा ब्लॉगरचा ॲप देखील आहे, तिथून तुम्ही करू शकता. मी आता या ब्लॉगरवर गेलो आणि इथून ब्लॉगर मी सुरू केला. ठीक आहे, आता माझे ऑलरेडी बनवलेले जे ब्लॉग्स आहेत ते तुम्हाला या इथे लिस्टमध्ये दिसतील. मी खूप सारे ब्लॉग्स ऑलरेडी तयार केलेले आहेत. ठीक आहे, आता नवीन ब्लॉग कसा बनवायचा आहे हे इथून सुरुवात करूयात आपण. आता नवीन ब्लॉग बनवण्यासाठी काय करा बघा, इथे तुम्ही बॉटमला जा एकदम सगळ्यात खाली आणि इथे न्यू ब्लॉग ऑप्शन दिसेल बघा, हा न्यू ब्लॉगवर क्लिक करा. ठीक आहे, आणि इथे ब्लॉगला मी टायटल देतो आता Coding Katta, Coding Katta channel. ठीक आहे, Coding Katta चॅनल नावाचा मी हा ब्लॉग बनवतोय. नेक्स्ट बटनला क्लिक करा, त्याचा ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे, आता इथे एक ॲड्रेस आपण त्याला काही देऊ शकतो. आता मी ॲड्रेस देतो त्याला Coding Katta. समजा मी असं दिलं Coding Katta, तर तो काय करेल, coding Katta dot blogspot dot com असं करेल, पण तो ऑलरेडी कोणीतरी यूज केलेला आहे. मी इथे Coding Katta two thousand twenty five करतो आणि अवेलेबल आहे का बघतो. आता अवेलेबल आहे बघा, इथे खाली मेसेज दिसतो बघा, this blog address is available. म्हणजे आता जो मी ब्लॉग बनवतो आहे त्या ब्लॉगचं नाव काय असेल बघा, Coding Katta दोन हजार पंचवीस डॉट ब्लॉगस्पॉट डॉट कॉम. आता मी याला सेव्ह करतो. एक एम टी ब्लॉग आपला क्रिएट झाला. मग आता एक ब्लॉग तयार झाला. ब्लॉगवर आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत एक. आता फक्त मी ए I agent या ब्लॉगला कसा जोडायचा याच्यासाठी फक्त एक सिंपल पोस्ट बनवतो आणि त्याच्यावर तुम्हाला ब्लॉग मी जोडून दाखवतोय. ठीक आहे, तर आता आपण जास्त डिटेल जात नाहीये, हे लक्षात घ्या. आता मी इथे एक न्यू पोस्ट या याच्या ब्लॉगवर टाकतो. आता इथे न्यू पोस्टवर क्लिक करा. मग या ठिकाणी तुम्हाला पोस्ट बनवण्यासाठी टायटल येईल पोस्टचा. आता मी इथे पोस्टला टायटल देतो testing of testing of voice assistant.
ओके, मी व्हॉइस असिस्टंट टेस्ट करण्यासाठी हा ब्लॉग बनवतो. बघा, इथे तुम्हाला सिम्पल टेक्स्ट टाईप करायचा असेल तर तुम्ही इथे टाईप करू शकता. ठीक आहे, आता कुठलाही एखादा पॅरेग्राफ घेऊन तुम्ही या ठिकाणी ठेवू शकतात. तर मी या ठिकाणी टाईप करतो, this is a sample page of testing voice testing voice assistant created in Coding Katta. ठीक आहे, सिम्पल मी काहीतरी तुम्ही इथे बनवा व्यवस्थितपणे हे पेज. आता मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल की पोस्ट कशा पद्धतीने क्रिएट करायच्या, त्यात आपण ए आय कसा यूज करायचा. आता मी सगळ्या गोष्टी देत नाही कारण मग व्हिडिओ खूप मोठी होईल, त्यामुळे आता मी तूर्त फक्त तुम्हाला एक सिम्पल पोस्ट बनवतोय आणि ह्या पोस्टवर आपल्याला तो जो आपला असिस्टंट आहे, हे बघा आता आपला जो असिस्टंट आपण तयार केला व्हॉइस एजंट, त्याचा बघा इथे विगेटमधून हा एम्बेडेड कोड जो आहे हा इथून मी कॉपी करून घेतो आणि हा कोड जो आहे तो इथे ठेवायचा आहे आपल्याला, या पेजवर यायला पाहिजे. त्याच्यासाठी काय करायचं बघा, सगळ्यात महत्त्वाचा चेंज जो मी सांगतोय तो नीट बघा. इथे क्लिक करा, एच टी एम एल व्ह्यूमध्ये जा, म्हणजे त्याचा H T M L code दिसेल आणि याच्यावरती इथे वरती तो जो कोड आपण कॉपी केला आहे तो इथे पेस्ट करून ठेवून द्या. आणि बस आता हे जे पेज आहे याला पब्लिश करून टाका. हे पेज मी आता इथे पब्लिश करतो, सिम्पल पेज पब्लिश झालं. आणि आता हा ब्लॉग जो आहे हा बघायचा आहे आपल्याला. व्ह्यू ब्लॉगवर तुम्ही क्लिक करून बघा. आता आपल्या ब्लॉगचा जो ॲड्रेस आहे हा बघा वरती ॲड्रेस आहे कोडिंग कट्टा दोन हजार पंचवीस डॉट ब्लॉगस्पॉट डॉट कॉम. जर हा आपण दिला तर आपला ब्लॉग कुठूनही बघता येऊ शकतो. आणि ही आपली पहिली पोस्ट आपण केलेली आहे. या पोस्टवर मी क्लिक केला आता की बघा आपला एजंट जो आहे तो देखील इथे सुरू झाला. बघा हा तुम्ही एक तयार केलेला एजंट इथे येतोय. आता आपल्याला हा एजंट वापरायचा आहे. स्टार्ट अ कॉलला क्लिक करा, ॲक्सेप्ट करून घ्या त्याला. आणि मग आता आपला एजंट या ठिकाणी काम करतोय. बघा मी कुठे गुगल ब्लॉगमध्ये तुमचा तो एजंट जो तयार केलेला आहे तो इथे इंटिग्रेट करून दाखवला. आता आपल्याला त्याच्याशी व्हॉइस कॉल करायचा आहे, इथे क्लिक करा आणि अलाउ करून द्या माईक. आणि बघा आता,
नमस्कार, मैं सुनील निकम Coding Katta में आपका स्वागत करता हूं। मैं क्या मदद कर सकता हूं?
क्या आप मुझे इलेवन लैब के बारे में बताएंगे?
मुझे खुशी होगी कि मैं आपको इलेवन लैब्स के बारे में बताऊं। क्या आप जानना चाहेंगे कि यह आपके व्यवसाय को कैसे लाभ पहुंचा सकता है?
जी बताइए.
ElevenLabs conversational A I आपके ग्राहक सेवा को बेहतर बनाने, लागत कम करने और राजस्व के नए अवसर खोलने में आपकी मदद कर सकता है। क्या आप जानना चाहेंगे कि यह कैसे काम करता है?
जी नहीं अभी, धन्यवाद. ओके, बघा आपण तो जो एजंट तयार केला तो आपल्या ब्लॉगला जोडलेला आहे. बघा इथे फ्री ऑफ कॉस्ट ब्लॉग बनवला. तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी असा ब्लॉग बनवू शकतात. मी आता एक सेपरेट व्हिडिओज तयार करणार आहे की कंप्लीट ब्लॉग कसा तयार करायचा. आता बरेचसे व्यावसायिक असे आहेत की ज्यांना आपली स्वतःची वेबसाईट हवी असं वाटतं की आपली वेबसाईट पाहिजे आणि त्याच्यावर लोकांनी जाऊन परवडणारा नसतो, पण गुगलने आपल्याला ते काम सोपं करून दिलं आहे. तुम्ही गुगल गुगलचा ब्लॉग कन्सेप्ट जो आहे तो तुमच्या पर्सनल साईटसाठी वापरू शकतात. तुम्ही या ब्लॉगवर तुमच्या व्यवसायाशी निगडीत पोस्ट टाका, काही तुमच्या प्रॉडक्टबद्दलची माहिती टाका, ती लोकांना मिळेल. त्याचबरोबर तुम्ही याच्यात तुमचे काही स्टॅटिक पेजेस असतील ते देखील तुम्ही क्रिएट करू शकतात. बराचसा पार्ट आहे. तर ब्लॉगरवर आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत, मी पुन्हा सांगतो. आता आपण सध्या फक्त काय केलं की टेम्पररी एक ब्लॉग कसा बनवायचा आणि त्याच्यावर आपला इलेव्हन लॅबचा व्हॉइस असिस्टंट कसा जोडायचा हे आपण बघितलं. आता हा व्हॉइस असिस्टंट आपण इलेव्हन लॅबमध्ये जेव्हा तयार करतो या ठिकाणी, तेव्हा तिथे आपल्याला काही फ्री क्रेडिट्स मिळालेत म्हणून मी फ्री बनवू शकतोय. इथे बॉटमला बघा, या ठिकाणी आपल्याला मंथली दहा हजार क्रेडिट्स तो देतो. इलेव्हन लॅबमध्ये दहा हजार क्रेडिट्स आपल्याला मंथली मिळतात आणि त्याच्यामध्ये मग तुम्ही बऱ्याचशा गोष्टी करू शकतात. तुम्ही व्हॉइस जनरेट करू शकतात. आता जसं आपण व्हॉइस एजंट बनवला तो तुम्ही तयार करू शकतात. आणि हे सगळं करताना मग या क्रेडिट्समधून तुमचे काही पॉईंट मायनस होतात. मग आता मी बरेचसे कामं याच्यात केलेत. आता याच्या आधी माझे दहा हजार जे होते या महिन्याचं क्रेडिट, त्याच्यापैकी अजूनही माझे तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस शिल्लक आहेत. म्हणजे मी अजून एखादा व्हॉइस एजंट याच्यामध्ये बनवू शकतो किंवा मी अजून काही काम याच्यावर करू शकतो. आणि दर महिन्याला आपल्याला हे दहा हजार क्रेडिट्स फ्री मिळतात. ठीक आहे, सफिशियंट आहेत आपल्याला तेवढे. आणि जर तुम्हाला अगदी त्याच्यापेक्षा जास्त आउट ऑफ बॉक्स तुम्हाला काम करायचं असेल तर मग तुम्ही त्याचं अपग्रेड व्हर्जन जे आहे ते तुम्ही घेऊ शकतात. त्याला तुम्ही इथे या बटनला क्लिक करून अपग्रेड करा आणि मग पेड व्हर्जन घ्या आणि तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये त्याचं काम करता येऊ शकतं. अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये आपण इलेव्हन लॅबमध्ये आपला स्वतःचा व्हॉइस असिस्टंट किंवा व्हॉइस एजंट कसा तयार करायचा हे आपण या ठिकाणी बघितलं. तुम्ही सगळ्यांनी खूप छान सहकार्य मला आत्तापर्यंत केलं, असंच सहकार्य इथून पुढे राहू द्या. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा. चला भेटूयात आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.